नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना चालू होतो आहे, तर आपण या महिन्यात thalipith, घाऱ्या वगैरे बनवतो, कापण्या बनवतो. तर आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीची thalipith बघत आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे एका डिशमध्ये मी 8-10 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या, आलं आणि 1 चमचा जिरं टाकून मिक्सरच्या भांड्यातून ते वाटून घ्यायचं आहे. आणि अर्धी पालकची जुडी मी फक्त पानं पानं घेऊन स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती, त्याच्यामध्ये पाणी जास्त असू नये. आणि मग आपण ती अशी बारीक कापून घ्यायची आहेत. आणि हा पालक आपण कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून 2 मिनिट आपण ह्याला परतून घ्यायचा आहे. खूप जास्त परतायचा नाही आणि कच्चासुद्धा ठेवायचा नाही. पालक पाण्यात उकळून घेण्यापेक्षा असा तेलामध्ये परतून घेतली तर त्याची पोषक तत्वसुद्धा छान राहतात आणि चवसुद्धा छान लागते. तसेच एक काकडी स्वच्छ धुवून सालं काढून घेतली आहेत आणि ती किसणीवर किसून घेतली आहेत. आपण पालक आणि काकडीचा वापर करून thalipith बनवत आहोत. हे आपण साईडला ठेवून देऊ. एका भांड्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याशिवाय सुद्धा तुमच्याकडे नाचणी, बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही अर्धी अर्धी वाटी टाकू शकता. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि हिंग टाकून आपण हे सर्व सुके मसाले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आपण वाफवून घेतलेला पालक, एक बारीक चिरलेला कांदा, किसून घेतलेली काकडी, भरपूर कोथिंबीर आणि आपण वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. मी 2 चमचे वाटण टाकते आहे. तुम्हाला कितपत तिखट हवा आहे त्या प्रमाणात मिरचीचा ठेचा यामध्ये वापरायचा आहे. अगदी मोजक्या साहित्यात आपण ही thalipith बनवत आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि हे सर्व आपण काकडी आणि पालकमध्ये आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरज पडल्यास थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थालपिठीचं पीठ खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असं आपल्याला भिजवायचं आहे. भाकरीसाठी कसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर हे पीठ भिजवायचं आहे. चवीला खूप छान लागतात. आता आषाढ महिन्यात आपण thalipith, कापण्या एकदा दोनदा तरी बनवतोच. आणि याशिवाय तुम्ही याच्यामध्ये घरात नाचणी, तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ, कोणतंही पीठ असेल ते यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. आता मी 3 पीठं मिसळूनच हे thalipith बनवलेलं आहे. पाटावर मी ओलं कपडा घेतलेला आहे, त्याची घडी करून घेतलेली आहे आणि त्यावर सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून त्यावर आपल्याला हवा तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो थोडं थोडं पाणी लावत असं thalipith थापून घ्यायचं आहे. thalipith खूप पातळही नाही ठेवायचं आणि खूप जाडही नाही ठेवायचं. तव्याला तेल लावून घेतलं आहे आणि आपण जशी भाकरी टाकतो तसंसुद्धा टाकू शकता किंवा मी दाखवते तुम्हाला पुढच्या थालपीठला सराव असेल तर तुम्ही तसंही thalipith सोडू शकता. कपडा ओला असल्यामुळे कपडा पटकन बाजूला होतो.
वरची बाजू आपली सुकली की आपण त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशी मस्त thalipith भाजून घ्यायची आहेत. चवीला खूप छान लागतात. खूप साहित्यसुद्धा आपण वापरलेलं नाही. पालक आणि काकडी वापरली आहे, कांदा आणि मिरचीचा ठेचा. मस्त अशी खरपूस खमंग ही thalipith लागतात चवीला. या पद्धतीने सुद्धा तुम्ही thalipith सोडू शकता. उचलताना सुद्धा कडेने थोडंसं कपड्याला पाणी लावायचं, म्हणजे कपडा तव्यापासून पटकन वेगळा होतो. अगदी पटकन होतात ही thalipith, खूप साहित्य लागत नसल्यामुळे कधीतरी आपण असं बदल म्हणून किंवा भाजी पोळी करायची नसेल तेव्हासुद्धा ही thalipith बनवू शकतो. शिवाय पालकच्या ऐवजी तुम्ही इतर भाज्यांचाही वापर करू शकता. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो आठवणीने करायचा. अशाच पद्धतीने आपण सर्व thalipith बनवून घेऊया. यासोबत खाण्यासाठी मी इथे 1 वाटी दही घेतला आहे आणि एका छोट्या कढईमध्ये 1 चमचा तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकून आपण फोडणी करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं सलाड टाकू शकता. मी काकडी आणि कोथिंबीर टाकली आहे. याच्यामध्ये तुम्ही गाजर, टोमॅटो, कांदा तुम्हाला जे आवडतं ते यासोबत टाकून तुम्ही खाऊ शकता. फक्त दही खाण्यापेक्षा अशी कोशिंबीर बनवली तर थालपिठांची चव अजून वाढते. यामध्ये मी चवीपुरतं मीठ, पाव चमचा साखर आणि चिमटभर भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकली आहे. यामध्ये मिरचीचा वापर मी केलेला नाही. तुम्ही हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून टाकू शकता किंवा अशी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. अशा पद्धतीने एकदा पालक काकडी किंवा पालक मुळा, पालक गाजर असं टाकून तुम्ही मुलं जी भाज्या खात नाहीत त्या भाज्या टाकून तुम्ही thalipith बनवू शकता. चवीला खूप छान लागतात. टिफिनला देण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. जरूर अशा पद्धतीने एकदा thalipith बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. धन्यवाद.